shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटावा असा देव आहे. गणेश व्रतांमध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. sankashti chaturthi हे व्रत कोणीही करू शकते. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफळ देतात अशी मान्यता आहे. sankashti chaturthi मंगळवारी आली की तिला अंगारकी म्हणण्याची प्रथा आहे. जून महिन्यात आलेली ही sankashti chaturthi मंगळवारी आल्याने ही चतुर्थी अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणून साजरी होत आहे. 25 जून 2024 रोजी अंगारक संकष्ट चतुर्थी आहे. अंगारक म्हणजे मंगळ. या दिवशी येणारी अंगारकी संकष्ट चतुर्थी ही विशेष पुण्यप्रद मानली जाते. अंगारकी चतुर्थीचे व्रत विधिपूर्वक केले तर वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणरायाची आपल्यावरती कृपादृष्टी होते. बाप्पा हे मंगलमूर्ती आहेत. अंगारकीचा उपवास केल्यानंतर 12 संकष्टी केल्याचे पुण्य मिळते, तर अंगारक चतुर्थी ही 20 sankashti chaturthi केल्याचे पुण्य देते. म्हणूनच हा उपवास करणाऱ्यांची संख्या प्रचंड असते. हजारो भाविक या दिवशी आवर्जून मंदिरात जाऊन गणरायांचे दर्शन घेतात. अंगारक चतुर्थीचे व्रत केल्यास कोणतेही संकट येत नाही अथवा संकट आल्यास त्याचे निवारण होते अशी मान्यता आहे. गणेशांनी मंगळाला वर दिला आणि तुझ्या नावाची ही चतुर्थी लोकांचे कल्याण करणारी होईल असा वर दिला. तेव्हापासून अंगारकी चतुर्थी या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. sankashti चतुर्थीचे व्रत इच्छापूर्तीच्या उद्देशाने केले जाते. मनोभावे हे व्रत केले असता गणरायांची कृपा दृष्टी लाभून इच्छापूर्ती होते. पण आता तुम्हाला हे व्रत करणं शक्य नसेल तर काही सेवा व उपाय देखील तुम्ही घरामध्ये करून या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळवू शकता. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या मंगळवारी आलेल्या अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे तुमच्यावर येणारी सर्व संकट, विघ्न, दुःख, दारिद्र्य बाप्पा संपूर्णपणे नष्ट करतात आणि तुम्हाला बाप्पांचे आशीर्वाद देखील लाभतात. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतील, शारीरिक असतील किंवा मानसिक असतील. आर्थिक समस्या असतील तर तुम्ही खूप कष्ट करून, मेहनत करूनही तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये जो पैसा येतो तो फार काळ घरात टिकत नाही, या न त्या कारणाने तो खर्च होतो. मग तुमच्या मागे लागलेले आजारपण असतील, शारीरिक व्याधी असतील, एखादी व्यक्ती आजारपणातून बरी होत नाही की लगेचच घरातील दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि त्यांच्या उपचारामध्ये घरात आलेला जो पैसा आहे तो खर्च होतो आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये सतत पैशाची कमतरता राहते आणि त्यासाठी तुम्हाला वारंवार कर्ज घ्यावं लागतं आणि कर्जबाजारीपणा तुमचा वाढतच जातो. त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला सापडत नाही आणि याची कारणं अनेक असतात, ज्यामध्ये तुम्हाला काही दोष असतील, पितृदोष असतील तरी देखील अशा समस्या वारंवार तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतात. तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल, घरामध्ये सतत वादविवाद भांडणं होत असतील तरी देखील अशा आर्थिक समस्यांचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. मानसिक समस्या असतील तर घरामध्ये असलेल्या व्यक्ती सतत चिडचिड करतात, एकमेकांशी पटत नाही, सतत वादविवाद, भांडणं, कलह घरामध्ये होतात. करती व्यक्ती असेल तर ती घरात पाऊल टाकल्याबरोबर चिडचिड करायला लागते, घरातील व्यक्तींवर ओरडायला लागते. तर ह्या ज्याही समस्या आहेत, हे जे दोष आहेत ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. साधे सोपे उपाय करूनही यासारख्या समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळू शकते. आपल्या कष्टासोबत, मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळायला लागते. घरामध्ये होणारे वादविवाद बऱ्याचशा प्रमाणामध्ये कमी होतात. काही मानसिक समस्या असतील तर त्या देखील संपूर्णपणे नष्ट होतात. म्हणूनच हा जो उपाय आहे तो उद्या आलेल्या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे, कारण गणपती बाप्पा हे विद्येचे दैवत आहेत आणि यासोबतच ते विघ्नहर्ता देखील आहेत. आपल्या भक्तांना संकटात ते कधीही सोडत नाहीत. त्यामुळे उद्याच्या दिवशी व्रत करणं शक्य नाही झालं तरी हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. पण हा उपाय घरातील कोणत्याही एकाच व्यक्तीने करायचा आहे असं नाही, कारण त्याला असलेले दोष तर या उपायामुळे नष्ट होतीलच, पण घरातील इतर सदस्यांनाही काही दोष असू शकतात, ते देखील संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी कुटुंबातील सर्व सदस्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आठवणीने उद्याच्या दिवशी ह्या सर्व वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत, बऱ्याचदा लहान मुलांना देखील नजरदोष होतात, ते देखील या उपायामुळे नष्ट होऊ शकतात. आंघोळ केल्याने आपले शरीर तर स्वच्छ होतेच, पण यासोबतच आपले मनही प्रसन्न होत असते. आणि याशिवाय काही विशिष्ट तिथींवरती त्या त्या तिथीनुसार काही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे त्याचे आपल्याला शुभ फळ प्राप्त होतात. बघा, मानवी शरीर हे 5 तत्वांनी बनले आहे, जसे की जल, वायू, अग्नी, आकाश आणि पृथ्वी. म्हणून या तत्वाशी स्वतःचे संतुलन करण्यासाठी योगात पंचभूत शुद्धी नावाची साधनाही सांगितली आहे. पण प्रत्येकालाच ही जी शुद्धी आहे ते करणं शक्य नाही, त्यामुळे घरच्या घरी हा उपाय करूनही तुम्ही तुमच्या शरीराचं शुद्धीकरण करू शकता, तुमचे जेही ग्रहदोष आहे त्यांचं निवारण करू शकता. तर पहा, हा जो उपाय आपल्याला उद्या आलेल्या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळी आधी घरामध्ये असलेली नित्यकर्म जी आहे ती आटोपून घ्यायची आहेत. त्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर थंड पाण्याने आंघोळ केली तर उत्तम आहे, पण आता पावसाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे जर थंड पाण्याने आंघोळ करणं शक्य नसेल तर थोडंसं कोमट पाणी तुम्हाला काढायचं आहे. थंड पाणी यासाठी की लोक या तिथीवरती पवित्र नदीवरती जाऊन स्नान करतात, पण आता पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नाही, म्हणून थंड पाण्याने स्नान करावं.
किंवा तुम्ही कोमट पाण्याने देखील करू शकता. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत आणि एका मंत्राचं पठण करायचं आहे. तर सगळ्यात पहिली जी वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे पंचगव्य. आता पंचगव्य म्हणजे काय, तर गायीपासून बनलेल्या ह्या 5 वस्तू असतात आणि हे पंचगव्य तुम्हाला swami samarth केंद्रामध्ये मिळून जाईल किंवा देवाचं सामान जिथे मिळतं तिथे देखील सहजरित्या मिळून जाईल. हे पंचगव्य तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता किंवा तुम्ही संपूर्ण अंगाला हे पंचगव्य लावून नंतर आंघोळ करू शकता. आता पंचगव्य सोबतच आपल्याला दुसरी वस्तू जी आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्याच्या दिवशी आवर्जून टाकायची आहे ती म्हणजे काळे तीळ. काळे तीळ जे आहेत ते आपल्या भोवती असलेली नकारात्मकता, आपल्याला असलेले दोष संपूर्णपणे नष्ट करण्याचं काम करतात. त्यामुळे चिमूटभर का होईना काळे तीळ उद्याच्या दिवशी आवर्जून तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत, कारण बाप्पा आपल्यावरती येणारी सर्व संकट, विघ्न दूर करतात. त्यासाठीच आपल्याला काळ्या तिळाचा वापर करायचा आहे. आणि यासोबतच तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर तुम्हाला एक चमचाभर गंगाजल देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. या सर्व वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला आंघोळ करत असताना सगळ्यात आधी पाणी तुम्हाला तुमच्या उजव्या खांद्यावरती घ्यायचं आहे, त्यानंतर डाव्या खांद्यावरती घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. ही आंघोळीची योग्य पद्धत आहे. बरेच जण चुकीच्या पद्धतीने आंघोळ करतात, म्हणून आंघोळीचा हा नियम मी तुमच्यासोबत शेअर केला. विशेषतः स्त्रिया ज्या आहेत त्या व्रताच्या दिवशी डोक्यावरून स्नान करतात, म्हणून स्त्रियांनी देखील अशाच प्रकारे आंघोळ करायची आहे. आता उद्याच्या दिवशी आंघोळ करत असताना गणपती बाप्पांचा एक अतिशय प्रभावी मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे. तो मंत्र असा आहे की तुम्ही ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करू शकता किंवा तुम्ही ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करू शकता. हे दोन्हीही मंत्र बाप्पांचे अतिशय प्रभावी मंत्र आहेत किंवा तुम्ही हर हर गंगे या नावाचा सुद्धा जप करू शकता. असं केल्याने तुमचे जेही दोष आहेत, तुमच्या भोवती जी नकारात्मकता आहे ते संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये तुम्हाला यश मिळायला लागेल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. आता आंघोळीचा जो हा उपाय तुम्हाला करायचा आहे तो सकाळी उठल्याबरोबर ब्रह्ममुहूर्तावरती केला तर उत्तमच आहे. ब्रह्ममुहूर्त जो आहे तो पहाटे 4:30 ते 5:30 या काळामध्ये आहे, पण सगळ्यांनाच त्या वेळेमध्ये आंघोळ करणं शक्य होणार नाही, म्हणून तुम्ही सकाळी 8च्या आत हा उपाय करायचा आहे. साधा सोपा हा उपाय आहे, पण जेवणानंतर मात्र तुम्हाला आंघोळ करायची नाही. सगळ्यात आधी उठल्याबरोबर तुमचे नित्यकर्म आटोपून तुम्हाला आंघोळ करायची आहे. बरेच जण काय करतात, सकाळचा नाश्ता करतात आणि त्यानंतर आंघोळीला जातात, पण असं न करता तुम्हाला सगळ्यात आधी आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही जीही कामं करता, जसं की ज्या स्त्रिया देवपूजा करतात त्यांनी देवाची पूजा करायची, आध्यात्मिक साधना करायची आहे आणि ध्यान करायचं आहे. उद्या बाप्पांची अंगारकी असल्यामुळे हे व्रत तुम्ही करणार असाल तर बाप्पांचं विधिवत पूजन करायचं आहे. बाप्पांच्या अथर्वशीर्षाची 11 आवर्तनं उद्याच्या दिवशी घेतली तर त्याचे प्रचंड लाभ तुमच्या घराला, तुमच्या कुटुंबाला होतील. तर नक्कीच हा उपाय तुम्ही उद्याच्या चतुर्थीच्या दिवशी करून बघा. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.